चालते हैं होता फिरी ना होता वाहने चालते काय वेता काय वे जिम्मेदारी ली केले. हा अरे कल इमरजेंसी दवाखाना लावून होते राउंड फिरता फिरता वाटत नाही मोय जाय का आणि बाई हम जाय जोजनी यहने पंधरा पंधरा दिवस जावे की हात खोलू हात खोलू काय क्षमता नाही.
चिंचपाडा रेल्वे गेट क्रमांक चौऱ्याहत्तर जिल्हाधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर रेल्वे रोको आंदोलन तात्पुरते स्थगित. गेट पूर्ववत सुरू करण्याच्या मागणीला जिल्हाधिकारी मिताली सेठी यांचा सकारात्मक प्रतिसाद, कायमस्वरूपी उपायासाठी वरिष्ठ पातळीवर पाठपुरावा. दुरुस्तीच्या नावाखाली दीर्घकाळापासून बंद असलेल्या चिंचपाडा येथील रेल्वे क्रॉसिंग गेट क्रमांक चौऱ्याहत्तरमुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी दिलेला दहा नोव्हेंबरच्या रेल्वे रोको आंदोलनाचा इशारा जिल्हाधिकारी मिताली सेठी यांच्या आश्वासनानंतर तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आला आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी शनिवार दिनांक आठ नोव्हेंबर रोजी गेटवर येऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्यात आणि पर्यायी व्यवस्था होईपर्यंत गेट त्वरित सुरू करण्याचे आदेश दिलेत. जिल्हाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांना फटकारले. शनिवारी झालेल्या या महत्त्वपूर्ण पाहणी दौऱ्यात जिल्हाधिकारी मिताली सेठी यांच्यासह तहसीलदार दत्तात्रय जाधव आणि पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांचे पथक तसेच रेल्वे प्रशासनाचे अधिकारी, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी अर्थातच एन एच ए आयचे अधिकारी, चिंचपाडा ग्रामपंचायत सरपंच, पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. बंद असलेल्या गेटमुळे शाळकरी विद्यार्थी, शेतकरी आणि रुग्णांची होणारी गैरसोय पाहून जिल्हाधिकारी महोदय सेठी यांनी रेल्वे आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांवर तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. नागरिकांची समस्या तात्काळ सोडवण्यासाठी पर्याय उपलब्ध नसताना गेट बंद का ठेवले, असा जाब त्यांनी विचारला. या चर्चेदरम्यान जिल्हाधिकारी मॅडम यांनी चिंचपाडा येथील ग्रामस्थांना दिलासा देत सांगितले की नागरिकांची गैरसोय दूर करण्यासाठी तातडीने उपाययोजना केली जाईल. येथील नागरिकांच्या मागणीनुसार रेल्वे अंडरपास रस्ता किंवा रेल्वे उड्डाण पूल तयार करण्यासंदर्भात वरिष्ठ पातळीवर रेल्वे प्रशासनाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून प्रशासकीय स्तरावर तातडीने पाठपुरावा केला जाईल, असे आश्वासन त्यांनी दिले. सर्वात महत्त्वाचे म्हणजे कायमस्वरूपी पर्यायी मार्ग उपलब्ध होईपर्यंत नागरिकांचा जीवनावश्यक रहदारीचा मार्ग बंद ठेवणे योग्य नाही. त्यामुळे रेल्वे प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांशी समन्वय साधून रेल्वे गेट क्रमांक चौऱ्याहत्तर तात्काळ पूर्ववत सुरू करण्याची सूचना जिल्हाधिकारी मिताली सेठी यांनी केली. जिल्हाधिकाऱ्यांनी ग्रामस्थांच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत गेट त्वरित सुरू करण्याचे दिलेले आश्वासन आणि कायमस्वरूपी तोडग्यासाठी उच्च पातळीवर पाठपुरावा करण्याची तयारी दर्शवल्यामुळे ग्रामस्थांमध्ये समाधानाचे वातावरण आहे.
या संदर्भात लोकनियुक्त सरपंच राहुल वसावे यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले, जिल्हाधिकारी मॅडम यांनी स्वतः पाहणी करून आमची समस्या गांभीर्याने घेतली. त्यांनी गेट त्वरित सुरू करण्याची मागणी मान्य केल्यामुळे आम्ही दहा नोव्हेंबरचे रेल्वे रोको आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करत आहोत. जिल्हाधिकाऱ्यांच्या या प्रशासकीय जाण व त्वरित कारवाईमुळे चिंचपाडा येथील नागरिकांच्या अडचणी दूर होण्याची आशा पल्लवित झाली आहे. जिल्हा प्रशासन आता अंडरपास किंवा उड्डाण पुलासाठी वरिष्ठ पातळीवर पाठपुरावा कधी आणि कसा पूर्ण करते, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
अ, लोकनियुक्त सरपंच तथा चिंचपाडा ग्रामस्थ, शेतकरी आणि व्यापारी वर्ग यांच्या वतीने अ, चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी मान्य जिल्हाधिकारी मॅडम Nandurbar यांना अ, रेल्वे गेट सुरू करण्याबाबतीत एक निवेदन देण्यात आले होते. तसेच रेल्वे गेट नऊ तारखेला जर सुरू नाही केले तर दहा तारखेला रेल रोको आंदोलन करण्यात येईल हे ग्रामस्थांच्या वतीने कळवण्यात आले होते. त्या संदर्भात आज दिनांक आठ अकरा दोन हजार पंचवीस रोजी मान्य जिल्हाधिकारी मॅडम यांनी चिंचपाडा येथील रेल्वे गेट क्रमांक चौऱ्याहत्तर येथे भेट देऊन कामाची पाहणी केली. तसेच अ, संबंधित रेल्वे प्रशासनाचे अधिकारी तसेच अ, नॅशनल हायवेचे अधिकारी यांना समक्ष बोलवून जाब विचारला व रेल्वे गेट अ, जोपर्यंत पर्याय रस्ता होत नाही तोवर रेल्वे गेट सुरळीत नियम अ, नियमितप्रमाणे सुरळीत चालू ठेवा व वरिष्ठ अधिकाऱ्यांशी या संदर्भात चर्चा करेन असं मॅडमांनी आश्वासन केले. त्यामुळे अ, आमचं जे रेल रोको आंदोलन होतं ते अ, तात्पुरतं स्थगिती करण्यात येत आहे. त्या मागण्या त्वरित अ, नियमितप्रमाणे अ, मान्य केल्या नाही तर आम्ही अ, मागचं जे पत्र होतं अ, रेल रोकोचं ते स्मरणपत्र देऊन परत रेल रोको आंदोलन करू हे.
अ, एक चिंचपाड्यामध्ये जे एल सी सेवन्टी फोरचा आपला क्रॉसिंग बंद केला होता त्याची आज पाहणी केली आणि लोकांसोबत चर्चा केली. अ, सरपंच होते. अम, आता प्रॉब्लेम अशी आहे की जे तिथे आर यू बी किंवा आर ओ बीचं कन्स्ट्रक्शन करायचं होतं ते थोडा त्यांनी बायपास रोड जे केली त्याला आपण आर ओ बी जर ग्राह्य धरला तरी लोकांना थोडा पाच सहा किलोमीटर एक्स्ट्रा चालायला लागते. तर आता एन एच ए I चे जे आपले आर ओ साहेब आहेत नागपूरमध्ये बसतात, त्यांच्यासोबत फोनवर बोलली आहे. एक एक्स्ट्रा आर यू बी ज्यातून आपली एस टी बसेस जातील तसं प्रोव्हिजन जर आपल्याला करता आला तर आपण त्या आर यू बी तिथे बांधू आणि मग लोकांना ॲटलिस्ट त्यांचे मुलांना जायचं किंवा हॉस्पिटलमध्ये जायचं ते व्हेहिक्युलर ट्रॅफिकसाठी एन एच ए आयला एक आर यू बी करता येईल आणि एक दुसरा आर यू बी जे एल सी सेवन्टी थ्रीवर प्रपोज्ड आहे थ्रू रेल्वे ते पण आपण करू. आणि एक आता डी आर एम साहेबांना रिक्वेस्ट करणार मी की जोपर्यंत तो काम होत आहे तोपर्यंत एल सी चालू करण्याची आम्हाला मुभा देण्यात यावी.
किती दिवसात मॅडम तरी चालू?
मला नाही सांगता येणार, मला डी आर एम साहेबांसोबत बोलायला लागेल. त्यांचे जे रेल्वेचे रूल्स आहेत आता I am not the authority for this.
पण मॅडम, शाळा सुरू झाल्या आहेत, रुग्णांना जो हाल होतोय.
While I understand, कसं आहे की तुमच्या समोर मी आता पाहणी केली, एन एच ए I सोबत पण बोलली आहे, तर डी आर एम साहेबांचं जे अथॉरिटी डोमेन आहे ते त्यांचंच आहे.
हो.
पण ॲट the highest level जिथे त्याला रेज करायचं ते आम्ही आमच्या डिस्ट्रिक्टमधून करू. ठीक आहे, ज्या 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 ऑफिसचं ज्युरिस्डिक्शन राहतो त्या त्या ऑफिसचं ज्युरिस्डिक्शन राहतो.
चालेल, thank you. Okay madam, एक सेकंड.
Bureau report, Navapur Express News, Chinchpada.